माजी महापौर नंदकुमार घोडेले यांना चंद्रकांत खैरे यांच्याकडून शिवीगाळ करण्यात आली आहे. ठाकरेंच्या शिवसैनिकांना आमिष दाखवल्यास एक पाय खराब तर दुसरा पायाचं बघावं लागेल, अशी धमकी चंद्रकांत खैरे यांनी माजी महापौर नंदकुमार घोडेले यांना दिली आहे.
नाही, आता कोणी जाणार नाही. उद्धव साहेबांनी सर्वांना मार्गदर्शन केलं मातोश्रीमध्ये, लोकांना पटलं म्हणून लोक त्या ठिकाणी जाण्याला हे केलं. दुसरी गोष्ट म्हणजे मी सुद्धा काल दंडवत याच्याकरता घातलं की तुम्ही सगळेजण या ठिकाणी एकनिष्ठतेने आले होते, म्हणून तुमच्या एकनिष्ठेला मी त्या ठिकाणी दंडवत घालतो आणि तुम्ही असंच उद्धव साहेबांच्या पाठीमागे राहा, उद्धव साहेबांबरोबर राहा आणि आपली शिवसेना मजबूत करा, हे त्यासाठी मी त्यांनी दंडवत घातला एक. पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुमचं असं म्हणणं आहे की ते काही लोक जाणार, काही लोक जा, कोणी जात नाही. अहो तिथे आता काय परिस्थिती आहे आता सांगू. कलेक्टर ऑफिसचं उदाहरण मी आजच्या आपल्या संभाजीनगरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये काही दोघं तिघं गेले होते, त्यामुळे आम्ही पैसे देऊन यांचे यांच्याकडनं पत्र आणले, तुम्ही का देत नाही, डायरेक्टली बोलला तो. दोन जण गेले होते, एकाने त्या ठिकाणी ए खासदाराचं पत्र घेतलं होतं आणि एकाने त्या ठिकाणी आमदाराचं पत्र घेतलं आणि तिथे त्यांनी सांगितलं की नाही, वरतून असा आदेश आला की यांचे पैसे देऊ नका. म्हणजे याचा अर्थ जे मिंदे सरकारच्या काळात सह्या देऊन, हां तुला किती पाहिजे, पाच कोटी घे, तुला किती काय पाच लाख पाहिजे, तुला किती पाहिजे असं दिले, ते आता सगळे थांबलेले आहे. आता जे पाच कोटी, सात कोटी, दोन कोटी, चार कोटी, पन्नास लाख, चाळीस लाख घेऊन गेलेले होते, ते खूप उड्या मारत होते, आता ते जोडे मारतील. आता हे लोक त्यांना बोलतील आम्ही आम्ही तुम्हाला कमिशन दिलं, कमिशन दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला तुम्ही इकडे सांगा ना कलेक्टर ऑफिसमध्ये किंवा आमचे आम्ही जे सह्या सह्या घेतलेले त्या तत्कालीन मुख्यमंत्र्याचे, आता ते द्या, रिलीज करा. मग ते रिलीज केलं तरच त्या ठिकाणी हे होईल ना. हां, अरे हां, रिलीज रिलीज केल्यानंतरच होईल हे सगळं होईल. आणि म्हणून जर समजा यांनी रिलीज केलेच नाही तर यांच्यामध्ये स्फोट होईल मोठा.